नमस्कार. आजचे पंचांग मंगळवार पंचवीस जून वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. मराठी चित्रपट सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री Sai ताम्हणकर हीच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. माऊली म्हणतात, काळोखात गेल्यावर सावली सुद्धा तुझी पाठ सोडेल, परंतु मी मात्र तुझा हात कधीही सोडणार नाही. गण गण गणात भोवते. Panchang Panchang म्हणजे काय तर तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक पंचवीस जून वीसशे चोवीस, मास ज्येष्ठ, दिन मंगळवार, पक्ष कृष्ण, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम. सूर्योदय सहा वाजून तीन मिनिटांनी तर सूर्यास्त सात वाजून वीस मिनिटांनी. चंद्रराशी मकर सव्वीस जून पर्यंत एक वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. तिथी चतुर्थी रात्री अकरा वाजून दहा मिनिटापर्यंत. नक्षत्र श्रवण दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटापर्यंत. चंद्रोदय रात्री दहा वाजून तीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून आठ मिनिटापर्यंत. राहू काळ हा अतिशय अशुभ काळ संध्याकाळी चार वाजल्यापासून ते पाच वाजून चाळीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी नऊ वाजून बावीस मिनिटापासून ते सकाळी अकरा वाजून दोन मिनिटापर्यंत. आज संकष्टी चतुर्थी. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारकी म्हणण्याची प्रथा आहे. विनायक चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी मानतात. जून महिन्यातील ज्येष्ठ वद्य चतुर्थी मंगळवारी आल्याने ही संकष्ट चतुर्थी अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी होत आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीचा व्रतपूजा विधी चंद्रोदय वेळ. अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. अंगारिकेचा उपवास केल्यानंतर बारा संकष्ट्या केल्याचे पुण्य मिळते अशी काही भाविकांची समजूत आहे. तर अंगारक चतुर्थी ही वीस संकष्ट चतुर्थ्या केल्याचे पुण्य देते असे काहींचे म्हणणे आहे. म्हणूनच हा उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड असते. हजारो भाविक या दिवशी आवर्जून आवर्जून मंदिरात जाऊन गणरायाचे दर्शन घेतात. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणी कोणाही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे आचरल्या आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर सुखफल देतो अशी मान्यता आहे.
सामान्यतः सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा आहे. मात्र संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये चंद्रदर्शनाला महत्त्व असून हे प्रदोषकाळी करायचे व्रत आहे. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय, चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले गेले आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जोडी अवश्य अर्पण करावी असे सांगितले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पाची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ केल्यास असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गम गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर फुले अर्पण करावी, धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे, प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. त्यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे. गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. तर आजचा आपला दिवस गणेशाच्या कृपेने चांगला जावो हीच विनंती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब सबस्क्राईब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.